नमस्कार, मी prashant kadam. आज संपूर्ण महाराष्ट्राची सकाळ अतिशय शोकाकुल अशा वातावरणामध्ये झालेली आहे, कारण आज सकाळीच महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री, राष्ट्रवादी पक्षाचे अध्यक्ष Ajit Pawar यांच्या अपघाती निधनाची बातमी आली. बारामतीमध्ये ज्यावेळी त्यांचं विमान लँड होत होतं, नेमक्या त्याच वेळी ते क्रॅश झालं आणि विमानामध्ये जे 6 प्रवासी प्रवास करत होते त्या 6ही जणांचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. खरं तर अतिशय धक्कादायक बातमी आणि महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये गेल्या काही दशकांपासून जणू महाराष्ट्राच्या राजकारणाला ग्रहण लागलेलं आहे अशा पद्धतीची परिस्थिती आहे जवळपास. कारण आपण बघतोय की विलासरावांचं अकाली निधन झालं, आर.आर. आबा गेले, त्याच्यानंतर गोपीनाथराव मुंडेंचं सुद्धा अपघाती निधन जे आहे ते झालेलं होतं आणि आता अजित पवारांच्या बाबतीत सुद्धा हीच बातमी आपल्याला ऐकावी लागते आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री तर Ajit Pawar होतेच, पण त्यांचे म्हणजे बरीच स्वभाव वैशिष्ट्य सांगता येतील आणि बारामतीमध्ये जिल्हा परिषदेच्या प्रचाराला जात असताना सकाळच्या वेळी हे विमान अपघात जो आहे तो त्यांचा झालेला आहे. साहजिकच बऱ्याच गोष्टी तुमच्यापर्यंत या अपघाताच्या पोहोचल्या असतील, पण काही थोड्याशा तांत्रिक गोष्टींवरती आपण बोलणार आहोत आणि योगायोगानं आत्ता माझ्यासोबत दोन व्यक्ती असे आहेत की ज्यांना या विमानाच्या सगळ्या वाहतुकीबद्दलचा फार मोठा अनुभव आहे आणि त्याच्याबद्दल ते अधिकारानं बोलू शकतात. एकतर संजय कर्वे सर आहेत, जे महाराष्ट्र सरकारचे पायलट म्हणून सुद्धा त्यांनी काम केलेलं आहे आणि सोबत रोहित चंदावरकर सर. रोहित चंदावरकर सर हे म्हणजे पत्रकार म्हणून तर आपल्या सगळ्यांना माहितीच आहेत, पण एव्हिएशन क्षेत्राशी सुद्धा त्यांचा एक फार जवळचा संबंध आहे. त्या अर्थानं दोघांच्याही कमेंट्स या संपूर्ण अपघाताबद्दलच्या फार महत्वाच्या असतील. सर, सुरुवात करूयात. एकतर पहिल्यांदा असा काही विमान अपघात घडला की पुन्हा एकदा आपल्याकडं भारतीय हवाई वाहतूक क्षेत्रातल्या सगळ्या समस्यांची चर्चा सुरू होते. म्हणजे आज सुद्धा ज्यावेळी हा अपघात घडलेला आहे, विंग्ज इंडिया 2026 एशियातल्या सगळ्यात मोठ्या एव्हिएशन इव्हेंटचं उद्घाटन हैदराबादमध्ये होणार आहे आणि भारत हवाई क्षेत्रातल्या आपल्या प्रगतीची सगळी गोष्ट तिथं सांगणार आहे आणि त्यावेळी आपण महाराष्ट्रासारख्या एखाद्या महत्वाच्या राज्याचा नेता असा विमान अपघातामध्ये गमावतो, तर या सगळ्याबद्दल तुमची दोघांची पहिली कमेंट मला हवी आहे. कर्वे सर, काय सांगाल तुम्ही?
ही अत्यंत दुःखद घटना आहे महाराष्ट्राच्या दृष्टीने आणि भारताच्या हवाई क्षेत्राच्या दृष्टीने सुद्धा. अर्थात त्या अपघाताची पूर्णपणे चौकशी होईलच, पण या घटकेला आपण एवढंच म्हणू शकतो की या अपघाताचं सावट विंग्स इंडियावर नक्कीच राहणार आहे. कारण कुठेतरी लोकांच्या मनात हे राहणार की एकीकडे आपण म्हणतोय की आमचा देश विमान क्षेत्रात प्रगती करतो आहे आणि गेल्या 6 महिन्यात 2 अपघात झालेले आहेत ज्याच्यात प्रवाशांनी आपला जीव गमावलेला आहे.
बरोबर. रोहित सर.
हे बघा, एखाद्या देशामध्ये विमानांचे अपघात होणं, कॅप्टन संजय कर्वे सर यांनाही हे माहिती आहे, तुम्हालाही प्रेक्षकांसाठी सांगतो की विमानाचा एखादा अपघात होणं किंवा काही अपघात होणं हे काही फार म्हणजे फार वाईट किंवा फार धक्कादायक किंवा म्हणजे धक्कादायक आहे पण फार वाईट किंवा त्याची देशाची रेप्युटेशन फार एकदम त्याच्यामुळे डॅमेज होणं वगैरे असं होणं असं नाही आहे. हे पहिल्यांदा आपण सांगायला पाहिजे. याचं कारण अमेरिकेत बघा, इतर देशांमध्ये बघा, सगळीकडे अशा प्रकारे अधूनमधून विमानांचे अपघात होत असतात आणि जेव्हा अपघात होतो तेव्हा ते अतिशय शॉकिंग असा प्रकार असतो आणि त्याच्यातून काय काय प्रतिक्रिया इनिशियली पहिल्या काही तासांमध्ये किंवा पहिल्या 1-2 दिवसांमध्ये येतात आणि त्या बऱ्याच वेळा पॉलिटिकल वगैरे असतात. हे सगळं ठीक आहे. पॉइंट असा आहे की भारतामध्ये जनरली रेग्युलेटरी ऑथॉरिटी म्हणून जी Directorate General of Civil Aviation म्हणजे DGCA आहे, त्यांच्याकडून होणारं नियंत्रण हे किती इफेक्टिव्ह आहे हा या निमित्ताने कदाचित या परिषदेमध्ये चर्चेला विषय आणला जावा या अपघाताच्या निमित्ताने, किंवा आपणही ती चर्चा करावी, कारण तो मुद्दा आहे. एक अपघात झाला किंवा गेल्या वर्षी एअर इंडियाचा एक अपघात झाला, हे फार दुर्दैवी आहे, वाईट आहे, सगळं ठीक आहे, पण रेग्युलेशन म्हणून काय आपण या क्षेत्राकडे बघतो किंवा चौकशी पुढे जी होते त्याच्यातून आपण काय शिकतो किंवा कितपत नियंत्रण आपलं सगळं या गोष्टींवर आहे, हा कुठल्या तरी परिषदेत, हैदराबादच्या परिषदेत, अन्य चर्चेमध्ये, आत्ताच्या आपल्या प्लॅटफॉर्मवर डिस्कशनचा विषय हवा. मी अशा अर्थाने म्हणतोय की गेल्या वर्षी वर्षाच्या मध्यावर म्हणजे साधारण 7 महिन्यापूर्वी, 8 महिन्यापूर्वी झालेल्या एअर इंडिया अपघाताची पूर्ण चौकशी होण्यासाठी 6 महिने मिळालेली असतानाही एक्झॅक्टली कोणत्या कारणाने हा अपघात झाला हे आजपर्यंत तरी प्रशांत बाहेर आलंय का? विमानाच्या सॉफ्टवेअरमध्ये इंजिन शट ऑफ होणं असं काहीतरी झाल्यामुळे हे झालंय आणि दोष बोईंगकडे जातोय की काय, असं झाल्यानंतर ही चौकशी कुठे गेली, काय झाली, आपण ते पूर्ण विसरून गेलो.
बरोबर.
आणि हा माझा मुद्दा आहे की आपण अशा प्रकारे ज्याच्यात 200-250 माणसं मृत्युमुखी पडतात, इतकी गंभीर गोष्ट आहे, त्याची चौकशी पूर्ण झाली, त्याचा अहवाल आला, असं काही आपल्याला दिसलं नाही.
बरोबर.
हाच परिषदेमध्ये चर्चेचा विषय असावा. आजच्या विमान अपघातामध्ये दुर्दैवाने महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री, इतके मोठे VIP किंवा VVIP ज्याला एअरपोर्टवर वगैरे म्हटलं जातं, असे अजित पवार होते, इन्व्हॉल्ड होते, त्यांचं दुर्दैवाने निधन झालेलं आहे. यामुळे ह्यावर आता खूप एकदम 2 दिवस 4 दिवस मीडियामध्ये सगळी चर्चा चालेल. पॉइंट असा की लिअरजेट 45 हे जे विमान आता अपघातग्रस्त झालं आणि ते पूर्ण क्रॅशमध्ये जळून गेलं, या विमानाच्या बाबतीत 2 वर्षापूर्वी सिमिलर काहीतरी इन्सिडेंट, लँडिंग गिअर रिट्रॅक्शन मध्ये प्रॉब्लेम वगैरे असं काहीतरी झालं होतं, असं ऑलरेडी सोशल मीडियावर सुरू झालेलं आहे.
हो.
मी त्याचं वाचन केलेलं नाही. आज जे लँडिंग झालं, अटेम्प्टेड लँडिंग झालं आणि त्याच्यात क्रॅश झाला, ते दुसरा अटेम्प्ट होता. हे मी तुम्हाला टेक्निकल माहिती म्हणून सांगू इच्छितो. सकाळी 8:10 हे विमान मुंबईहून टेक ऑफ झालं.
बर.
त्याच्यात अजित पवार, त्यांचे पर्सनल सिक्युरिटी आणि इतर 1-2 कोणी जी माणसं होती.
दोन पायलट्स नेहमीप्रमाणे, एक फ्लाइंग कॅप्टन आणि दुसरा फर्स्ट ऑफिसर असे होते. त्यांनी साधारण 8:50च्या सुमाराला मला वाटतं पहिला अटेम्प्ट बारामती एअरपोर्टला लँडिंगचा केला. आणि हवामान तर व्यवस्थित आहे, कुठे ढगाळ हवामान नाही, पाऊस नाही, वादळ नाही, वारा नाही, काही नाहीये.
ओके.
अशा परिस्थितीत पहिला लँडिंग अटेम्प्ट हा मिस झाला आणि तो क्लिअरली आता सोशल मीडियामध्ये मी ज्या काही वेबसाईट्स फॉलो करतो किंवा इंटरनेटवर फॉलो करतो एव्हिएशनच्या, त्याच्यामध्ये हे डिस्कशन जोरात इंटरनॅशनल लेवलवर सुरू झालं की महाराष्ट्रातले एका VVIPचा असा अंत झाला. तर first landing attempt did not succeed, aircraft was asked to go around, म्हणजे परत तुम्ही टेक ऑफ केल्यासारखं परत वर जा आणि परत फिरून या, that is called go around, आणि सेकंड अटेम्प्ट लँडिंगचा करा असं सांगण्यात आलं.
ओके.
तसा सेकंड अटेम्प्ट केला, त्याच्यातही ते एअरक्राफ्ट क्रॅश झालं, रनवेपर्यंत पोहोचायच्या थोडं आधी क्रॅश झालं. पायलटनी मेडे कॉल दिलेला होता. याचा अर्थ या विमानामध्ये टेक्निकल प्रॉब्लेम काहीतरी झाल्याने हे झालेलं आहे. पहिला अटेम्प्ट सुद्धा मग ते लँडिंग गिअर रिट्रॅक्ट नाही झाला का दुसरं काहीतरी झालं का इलेक्ट्रिकल फेल्युअर झालं, काय झालं, हा सगळा चौकशीचा भाग आहे. त्याला महिना, 2 महिने, 3 महिने लागतील. पॉइंट असा आहे की प्रत्येक वेळी अशी घटना होते तेव्हा सगळा देश, सगळं राज्य हादरून निघतं, एकदम हादरतं, सगळं हे होतं वगैरे, रिॲक्शन्स येतात, काय काय येतात. आणि आज चर्चेचा विषय मला असं वाटतो मुख्य की याचं सगळ्याचं पुढे काय होतं, आपण याच्यातनं शिकतो का, तर शिकत नाही. किंवा ज्या पद्धतीचं रेग्युलेशन स्ट्रिक्टली व्हायला पाहिजे विमानांच्या तपासण्या, चाचण्या, मेंटेनन्स आणि त्याचा क्लिअरन्स फ्लाइंगसाठी, तो कुठेतरी कमी पडतोय असं मला या निमित्ताने सांगावं असं वाटतं.
बरोबर.
Prashant.
Okay.
Prashant.
Karve sir, साहजिक आहे, म्हणजे आमच्यासारख्या सामान्य लोकांच्या मनामध्ये पहिला प्रश्न हाच होता की अरे सकाळची वेळ होती, रात्रीची काही वेळ नव्हती, असं काही फार क्लायमेट बिघडलेलं आहे, दुर्गम भाग आहे असं पण नव्हतं. मग अशा वेळी बारामती सारख्या ठिकाणी हा अपघात होतो आणि त्याची नेमकी काय कारण असावीत? आता जे रोहित सरांनी सांगितलं की 2 वेळा लँडिंगचा अटेम्प्ट जो आहे तो झालेला होता. पहिला अटेम्प्ट जो आहे तो फेल झाला आणि त्याच्यानंतर दुसऱ्या प्रयत्नाच्या वेळी हा अपघात झाल्याचं कळतं आहे. तर सामान्य परिस्थितीमध्ये सुद्धा विमानामध्ये असे प्रकार होणे हे याच्या पाठीमागे काय असू शकतं आणि जी कंपनी आहे विशेषतः त्या कंपनीबद्दल काय सांगाल? ऑपरेटर VSR नावाची कंपनी आहे, त्यांच्याबद्दल काय नेमकी माहिती आहे?
VSR ही कंपनी आहे, ही नॉन शेड्युल्ड ऑपरेटर परमिट धारक कंपनी आहे, दिल्ली बेस्ड कंपनी आहे आणि त्यांच्याकडे बरीच जेट विमान्स आहेत आणि ते बहुतांश VIP लोकांना जेट विमानाची सेवा देतात. आता DGCAच्या नियमांबद्दल म्हणाला तर जसं रोहित साहेबांनी सांगितलं की आपल्याकडे नियम आहेत. DGCAचे जे सिव्हिल एव्हिएशन रिक्वायरमेंट आहेत कार, त्याच्या व्यतिरिक्त मिनिस्ट्री ऑफ होम अफेअर्स आणि DGCAचे एअर सेफ्टी सर्क्युलर आहेत की इलेक्शन फ्लाइंग हा एक वेगळा विषय आहे की इलेक्शन फ्लाइंगच्या वेळेला काय काय काळजी घेतली पाहिजे आणि काय काय नियम पाळले पाहिजे.
कुठल्याही विमानाच्या उड्डाणाच्या आधी एअर इंजिनियर असो किंवा वैमानिक असो, ते विमानाची पूर्णपणे तपासणी करूनच उड्डाण करतात. बारामती विमानतळाच्या बाबतीत एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, नॅव्हिगेशन एड्स त्याला आम्ही म्हणजे visual, it's a VFR airfield.
Sir, तुमचा आवाज थोडा कट झाला पुन्हा.
Baramati VFR airfield म्हणजे to fly flying route, aids available in that particular airfield. तो होतं अप्रोच, लँडिंग किंवा टेक ऑफ हे सगळं वैमानिक व्हिज्युअली करतो. He is got no help available from the airfield.
आवाज.
की ज्याप्रमाणे ILS म्हणा, VOR म्हणा, हे अवेलेबल असतं धावपट्टीवरती, मोठ्या विमानतळांवरती विमानाच्या लँडिंगसाठी, तशी काहीही सुविधा बारामतीला उपलब्ध नाही.
बर.
तसंच बारामतीची धावपट्टी जी आहे ती सपाट नाही आहे. नॉर्मली प्रत्येक विमानतळावर थोडा बहुत ग्रेडियंट असतोच, म्हणजे कुठलीही धावपट्टी अगदी पूर्णपणे सपाट नसते, कुठल्या तरी याला 0.5 डिग्रीज किंवा 1 डिग्री एवढं ग्रेडियंट असतो. पण बारामतीची जर तुम्ही धावपट्टी बघितली तर त्याला धावपट्टीच्या मध्यभागी एक इन्व्हर्टेड हंप सारखं आहे.
ओके.
आता लिअरजेट किंवा हे जे ट्विन इंजिन विमान आहे हे 2010 साली विकत घेतलेलं आहे आणि या विमानाचं प्रोडक्शन बॉम्बार्डियरनी 2012 साली बंद केलेलं आहे. आता ज्या विमानाचं प्रोडक्शन 14 वर्ष झाली बंद होऊन, त्याच्या स्पेअर पार्ट्सच्या उपलब्धीवरती कोणीही प्रश्न विचारू शकतो, कारण कुठलीही कंपनी 14 वर्ष तुम्हाला स्पेअर पार्ट्स द्यायला बांधील राहत नाही. नॉर्मली जेव्हा कंपनी विमानाचं प्रोडक्शन बंद करते ते आता एक साधारण 5 वर्षापर्यंत तुम्हाला स्पेअर पार्ट्स प्रोव्हाइड करतात आणि ते कळवतात जगभर की आम्ही या विमानाचं प्रोडक्शन बंद करत आहोत, तुमचं जे प्रोजेक्टेड रिक्वायरमेंट्स आहेत नेक्स्ट 4-5 वर्षासाठी ते आम्हाला कळवा, त्याप्रमाणे आम्ही तुम्हाला स्टॉक करू.
बरोबर.
पण 12 आणि 13 वर्षासाठी काही कोणीही तुम्हाला स्पेअर पार्ट प्रोव्हाइड करणं बांधील नाही आहे. तर ह्या विमानाचं उत्पादन 2012 साली बंद झालेलं आहे बॉम्बार्डियरकडून.
ओके.
दुसरी गोष्ट म्हणजे ट्विन इंजिन एअरक्राफ्ट आहे. ही जी विमानं आहेत सिंगल इंजिनवर फ्लाय करायला केपेबल आहेत. म्हणजे जरी फायनल अप्रोचवरती एखादं इंजिन जरी फेल झालं कुठल्याही स्टेजमध्ये तरी हे विमान धावपट्टीवर लँड करू शकतं. त्यामुळे जर तुम्ही बघितलं, धावपट्टी जिथून सुरू होते तिथून कुठेही कुठलंही विमान त्या धावपट्टीवर सुरुवातीला टचडाऊन होत नाही, ज्याला आम्ही झिब्रा मार्किंग्स म्हणतो. धावपट्टीच्या सुरुवातीला रेषा असतात, ज्याला आम्ही झिब्रा मार्किंग्स म्हणतो आणि तिथून धावपट्टीची लेंथ मोजली जाते. पण तुम्ही कमर्शियल एअरक्राफ्टमध्ये बघा किंवा नॉन शेड्यूल किंवा नॉर्मल विमानतळावर बघा, मुंबई, दिल्ली, पुणे, कुठलंही विमान त्या झिब्रा मार्किंगवर लँड होत नाही. कारण तुम्ही अप्रोच करता तो त्या झिब्रा मार्किंगच्या बराच पुढे करता. त्याचा मागचं लॉजिक हेच असतं की सपोज तुमचं फायनल अप्रोचवर एखादं जर इंजिन गेलं तर तुम्ही तरीही धावपट्टी सेफली तुम्ही लँड करू शकता.
ओके.
हवामान जर बघितलं तर जी चित्र येत आहेत दूरचित्रवाणीवरती, हवामान तरी स्वच्छ दिसत आहे, काही वारा पण दिसत नाही आहे. जो नॉर्मल तुम्हाला धूर पसरताना दिसतो आहे, त्यांनी काय असं खूप स्ट्रॉंग विंड्स आहेत सरफेस लेवलला आणि असले तरी ते युनिडायरेक्शनल आहेत. म्हणजे असं नाही आहे की वाऱ्याची दिशा कॉन्स्टंटली आहे, कारण कॉन्स्टंटली वाऱ्याची दिशा जर बदलत गेली तरी विमानाला शॉर्ट फायनल्सवर त्रास होऊ शकतो, कारण तुम्हाला हेडविंड, टेलविंड यांनी फरक पडू शकतो. पण जे आपल्याला दिसतंय त्याप्रमाणे स्टेडी विंड्स आहेत. आता फक्त दृश्यता म्हणजे विजिबिलिटी, हॉरिझॉन्टल विजिबिलिटी आणि स्लँट विजिबिलिटी या दोन वेगळ्या गोष्टी आहेत. हॉरिझॉन्टल विजिबिलिटी म्हणजे आपण रनवेवर उभं राहून रनवेच्या दुसऱ्या टोकाला जे बघतो त्याला आपण हॉरिझॉन्टल विजिबिलिटी म्हणतो. स्लांट विजिबिलिटी म्हणजे विमानातून जेव्हा तुम्ही अँग्युलरली खाली बघता त्याला स्लँट विजिबिलिटी म्हणतो. छोट्या विमानतळावर स्लँट विजिबिलिटीचं मोजमापन करायचं काहीही यंत्रणा नसते, त्यामुळे ते पूर्णपणे पायलटच्या नियंत्रणाखाली असतं.
ओके.
आता ज्याप्रमाणे सोशल मीडियावर येत आहे की त्याचा एक अप्रोच फेल झाला आणि एटीसीनी त्याला सांगितलं go round, make another approach, आणि त्यांनी दुसऱ्या अप्रोचमध्ये जर मेडे कॉल दिला असला तर ह्याचा अर्थ he had an emergency. आणि काही ह्याच्यामध्ये किंवा गावकरी त्या व्हिडिओवरती सांगतायत की ते विमान अचानक वियर झालं, म्हणजे अप्रोचवरती होतं आणि ते अचानक एका बाजूला वियर झालं. अचानक जर एका बाजूला वियर झालं तर ह्याचा अर्थ एखादा इंजिन फेल झालेलं आहे आणि त्यामुळे सडनली that विमान, म्हणजे थोडक्यात एका बाजूने आपण जर गाडीला ब्रेक लावला, एकाच साईडचं जर ब्रेक लावला तर गाडी आपली कशी झटकन वळते तसं होऊ शकतं. पण with a single engine this aircraft is very much capable of even flying from Mumbai to Baramati. Forget about landing, it can very much land at Baramati. दुसरं आहे की ही इमर्जन्सी झाली आहे आणि त्याच्याबरोबर बर्ड हिट झालेलं आहे मेन इंजिनला, हे पण होऊ शकतं. आपल्याला काहीच कल्पना नाहीये तिथे की परिस्थिती काय होती किंवा दुसरी काय इमर्जन्सी होती. इलेक्ट्रिकल फेल्युअर होतं, हायड्रॉलिक फेल्युअर होतं, किंवा स्लँट विजिबिलिटी त्या पर्टिक्युलर पॉइंटला कमी असणार आणि त्यांनी धावपट्टी गाठायचा प्रयत्न केला. जर तुम्हाला आठवत असेल, काही वर्षापूर्वी मुंबईला एका टर्बोप्रॉपचा ऍक्सिडेंट झाला होता ते टर्बोप्रॉप घाटकोपरमध्ये ते एअरक्राफ्ट कोसळलं होतं बघा. तो मुंबई विमानतळावर त्यांनी अप्रोच केला, तिथून ILS मधून त्यांनी ब्रेक ऑफ केलं आणि ते जुहूकडे निघालं. मध्ये ढगाचा एक छोटा पॅच आला होता आणि त्यांना जुहूची धावपट्टी दिसेना आणि ढगाचा पॅच केल्यावर त्यांना कळलं की जुहूची धावपट्टी थोड्या बाजूला आहे. So they try to correct for it आणि त्या करेक्शनमध्ये दॅट विमान लॉस्ट हाईट. नाव इथे ऑब्स्ट्रक्शन्स काही नाही आहेत. बारामतीची रनवे मी बघितलेलं आहे, मी तिथे फ्लाइंग पण केलेलं आहे, दोन्ही बाजूला क्लिअर आहे. त्यामुळे आता जोपर्यंत इन्क्वायरी होत नाही तोपर्यंत आपल्याला काहीच सांगता येणार नाही.
बरं.
पण जसं यांनी सांगितलं आपल्याला की पुढे काय, तर झालेली घटना ही दुर्दैवी आहे. पण जर तुम्हाला आठवत असेल, जेव्हा राजशेखर रेड्डींचा ऍक्सिडेंट झाला आंध्र प्रदेशमध्ये, तोपर्यंत हेलिकॉप्टर फ्लाइंग आपल्या देशामध्ये अनरेग्युलेटेड होतं.
हो.
म्हणजे नियम कागदोपत्री होते, पण कोणीही त्याचं पालन करत नव्हतं. कारण प्रत्येक जण म्हणायचा की हेलिकॉप्टर कहीं भी लँड हो सकता है. राजशेखर रेड्डींच्या अपघातानंतर मात्र सडनली हेलिकॉप्टर फ्लाइंग वरती बरीच निर्बंध आली आणि लोक काटेकोरप्रमाणे नियम पाळायला लागले. तर मी आता अशी अपेक्षा करतो की या अपघातानंतर जे नियम आहेत, सगळे नियम आहेत, जसं मी सांगितलं कार आहे, व्हिज्युअल फ्लाइंगचे कार्स आहेत, इलेक्शन फ्लाइंगचे वेगळे रेग्युलेशन्स आहेत स्पेसिफिकली, आणि दोन एजन्सीज आहेत, म्हणजे Ministry of Civil Aviation, Ministry of Home Affairs, दोघांचे रेग्युलेशन्स आहेत की इलेक्शन फ्लाइंगसाठी तुम्ही काय काय करायला पाहिजे.
खरं.
आता या ऍक्सिडेंट नंतर एवढीच अपेक्षा आहे की लोक जे काही नियम असतील ते फॉलो करतील आणि इन्क्वायरीचा रिपोर्ट वेळेवर येईल. आपल्याकडे काय होतं, आता एअर इंडियाचा अपघात, जसं साहेब म्हणाले तसे 95% आपल्या देशातले लोक विसरून गेले की आपल्या देशात असा अपघात झाला होता.
खरंय, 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 खरंय.
आता या घटकेला फक्त त्यांचे कुटुंबीय यांनाच फक्त त्या अपघाताबद्दल, बाकी कोणालाही काहीही माहित नाहीये की काय झालं पुढे इन्क्वायरीचं. पुढे मागे जर कधी आला जरी रिपोर्ट तरी तो वर्तमानपत्राच्या कुठल्या तरी आतल्या पानावर असेल, छोट्या कॉलममध्ये, जो कोणीही वाचणार नाही.
बरोबर.
तर तसं काही याचं होऊ नये ही एवढीच एक अपेक्षा आहे.
नाही, ही प्रवृत्ती बदलणं खूप आवश्यक आहे. कारण म्हणजे इतका मोठा अपघात अहमदाबादमध्ये झालेला होता आणि त्याच्यानंतर पुढे नेमकं काय बदललं हा प्रश्न जो आहे तो खरंच सगळ्यांना अस्वस्थ करणारा आहे. रोहित सर, किती म्हणजे आता तुमच्या बोलण्यातनं ज्या दोघांच्या मला गंभीर गोष्टी जाणवत आहेत, एकतर पहिलं लँडिंग जे आहे ते अयशस्वी झालं, त्याच्यानंतर पुन्हा दुसऱ्या लँडिंगचा प्रयत्न झालेला होता. कर्वे सर हे पण सांगतायत की या विमानाचं प्रोडक्शन जे आहे ते बंद झालेलं होतं आणि स्पेअर पार्ट्स इतक्या वर्षानंतर कसे मिळणार? तर याच्या संदर्भात रेग्युलेशन्स आपल्याकडे काही नाही आहेत का, की किती वर्ष ते आपण विमान वापरू शकतो? जसं आपण गाड्यांच्या बाबतीत बघतो, BS4 वगैरे ते जेव्हा टेक्नॉलॉजी येते तेव्हा आधीच्या गाड्या ज्या आहेत त्या बंद होत असतात, त्या रस्त्यावरती आणणं हे इलिगल असतं. तर विमानांच्या बाबतीत असं रेग्युलेशन आजवर नाहीये का? आणि या अपघाताच्या बद्दल नेमक्या काय गोष्टी बदलल्या पाहिजेत पुढे तुम्हाला असं वाटतं?
मला असं वाटतं की देशातल्या सगळ्याच यंत्रणांमध्ये किंवा बहुसंख्य यंत्रणांमध्ये, म्हणजे रेग्युलेटरी ऑथॉरिटी ज्या असतात त्याच्यामध्ये तुम्ही RTO बघा किंवा DGCA बघा किंवा कुठलंही सरकारी दुसरं काही बघा, त्याच्यामध्ये नियम कागदावर प्रशांत तर सगळे आहेत, व्यवस्थित आहेत. आता कर्वे सरांनी सांगितलं त्याप्रमाणे सगळे नियम आणि सगळं काय त्याचं गाईडलाईन्स किंवा त्याचे कायदे, त्याच्याबद्दलचं मॅन्युअल की काय करावं काय करू नये हे सगळं आहे. आता त्यांनी उल्लेख केला की इलेक्शन काळामध्ये जे फ्लाइंग VVIP करतात त्याच्याबद्दल सुद्धा वेगळी नियमावली आहे. त्यामुळे कायदे ऑन पेपर आहेत. जे आउटडेटेड विमान आहेत किंवा ज्या विमानांचं प्रोडक्शन थांबलेलं आहे त्यांच्याबद्दल काय असावं याची पण मॅन्युअल्स तयार आहेत आणि त्याचे स्पेअर पार्ट्स आणि मेंटेनन्स याच्याबद्दलचं सुद्धा सगळं तयार आहे. मला असं वाटतं की इम्प्लिमेंटेशन हाच आपल्या देशात सगळ्यात मोठा प्रॉब्लेम अनेक क्षेत्रांमध्ये किंवा जवळपास सर्व क्षेत्रांमध्ये आहे. रेग्युलेटरी ऑथॉरिटीकडून होणारं इम्प्लिमेंटेशन, अंमलबजावणी. साधं उदाहरण बघा तुम्ही की PUC चे नियम आहेत का?
ओके.
आपण रस्त्यावरच्या वाहनांचं उदाहरण देऊ, लोकांना ते जास्त सहज सोप्या पद्धतीने समजतं. PUC मध्ये तुमच्या वाहनातून निघणारा धूर हा किती असावा, किती नसावा, कशा प्रकारचा असावा, याचे नियम कागदावर आहेत. त्याचं ऑनलाईन सिस्टीम आता आहे. आपण जे आपली कार घेऊन जातो आणि PUC certificate घेतो ते सगळं ऑनलाईन आहे. आपण ते दर 6 महिन्यात एकदा करतो वगैरे. पण रस्त्यावर जेव्हा तुम्ही बाहेर पडता तेव्हा महाराष्ट्र सरकारच्या राज्य परिवहन महामंडळाच्या बसेस असतील किंवा कचरा वाहून नेणारे ट्रक असतील किंवा टँकर असतील किंवा काही जुनी वाहनं अशी तुम्हाला दिसतील जी कन्स्ट्रक्शनचं मटेरियल न्यायला आणायला वापरली जातात वगैरे ती असतील, त्याच्यातून प्रचंड काळा धूर निघत असतो. तो सगळ्या आजूबाजूचं वातावरण खराब करत असतो आणि त्या वाहनाला कोणीही तिकडे रस्त्यावर थांबवून त्याच्यावर कारवाई करणं किंवा असं काही केलं जात नाही. आणि त्याच्यामध्ये काय कारण आहेत हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. आपण या देशात इतकी वर्ष सगळं ते बघतोय, का ते थांबवलं जात नाही, कसे नियम गुंडाळून ठेवले जातात वगैरे. हे जे रस्त्यावरचं उदाहरण आहे तेच उदाहरण तुम्ही उचला आणि सिव्हिल एव्हिएशन किंवा कमर्शियल एव्हिएशनला लावा की ज्या पद्धतीचं रेग्युलेटरी ऑथॉरिटी प्रादेशिक परिवहन विभाग RTO हे आपल्याकडे आहे, तसंच राष्ट्रीय पातळीवर विमानांसाठी DGCA आहे.
बरोबर.
इथे ज्या गोष्टी गुंडाळून ठेवल्या जातात तशाच त्या दिल्ली DGCA मध्ये गुंडाळून ठेवल्या जातात की काय, असा प्रश्न प्रसिद्ध प्रवक्ते आणि माध्यम सल्लागार आणि मार्केटिंग तज्ज्ञ सोहेल सेठ यांनी आजच्या विमान अपघातानंतर विचारलेला आहे आणि उपस्थित केला आहे.
हो. हो.
ज्या कंपनीच्या विमानाला आज अपघात झाला त्या कंपनीचे मालक दिल्लीमध्ये सांगतात की आम्हाला काही नाही, आम्ही सगळं मॅनेज करतो वगैरे, असं सोहेल सेठ यांनी ट्विटरवर आज लिहिलेलं आहे.
हो. बरोबर.
तर त्याच्यावरून तुम्हाला आता सोहेल सेठ हे खूप कनेक्टेड, वेल कनेक्टेड, दिल्ली मुंबईच्या सगळ्या मोठ्या सर्कल्समध्ये वावरणारे गृहस्थ असल्यामुळे त्यांनी असं ट्विट केलं आहे, त्याचा रेफरन्स.
हो. बरोबर. फक्त प्रेक्षकांच्या माहितीसाठी म्हणजे मी ते ट्विट वाचून दाखवतो, प्रेक्षकांना थोडं लक्षात येईल. सुहेल सेठ यांनी असं म्हटलंय, Apparently VSR Aviation, which owned the aircraft that crashed this morning, have been habitual offenders and this is their second plane crash.
हा.
It's a father-son company and informed people say they have DGCA India in their pocket. This charter should be shut down. असं ते म्हणतात.
हा, म्हणजे आपण सोहेल सेठ काय म्हणतायत हे इथे रेफर करतोय किंवा त्याचं इतक्या मोठ्या हाय प्रोफाईल सर्कलमध्ये वावरणारे एक प्रसिद्ध व्यक्ती हे एक असा रेफरन्स नावासकट देत आहेत म्हणून त्याचा उल्लेख आपण करतो आणि त्याच्यावरून आपण हे नेमकं दाखवतोय की काय काय या क्षेत्रात सुद्धा चालतं. Coming to Baramati airport. Baramati airport हा प्रफुल्ल पटेल हे सिव्हिल एव्हिएशन मिनिस्टर म्हणून 2 टर्म्स त्यांना मिळाल्या UPA सरकारच्या काळामध्ये. त्या काळात त्यांनी महाराष्ट्रात 2 एअरपोर्ट स्वतःच्या इंटरेस्टनी डेव्हलप केले, विकसित केले. चांगली गोष्ट केली त्यांनी, चांगला प्रोजेक्ट केला. ते 2 एअरपोर्ट, एक म्हणजे बारामती शरद पवारांचं गाव आणि दुसरा एअरपोर्ट गोंदिया, हे 2 एअरपोर्ट प्रफुल्ल पटेल यांनी डेव्हलप केले. या दोन्ही एअरपोर्ट्सवर फ्लाइंग अकॅडमी आहेत. मोठी महाराष्ट्रातली एक मोठी फ्लाइंग अकॅडमी बारामती एअरपोर्टवर कार्यरत आहे आणि त्याच्यासाठी विद्यार्थी देशभरातून येतात फ्लाइंग शिकण्यासाठी आणि त्यांच्यासाठी हॉस्टेलपासून सगळ्या facility, ground training, flying training सगळं तिथे आहे. त्यामुळे तो एअरपोर्ट मला असं म्हणायचं आहे की वापरातला एअरपोर्ट आहे. असं नाही की तो कुठल्या तरी कोपऱ्यातला एक एअरपोर्ट आहे जो कधी कोणी वापरत नाही, कुठेतरी आसामच्या कॉर्नरमध्ये, अरुणाचलच्या कॉर्नरमध्ये असे जे एअरपोर्ट असतात तिथे काही वेळा मेंटेनन्स ठीक नाही, रनवेचा रखरखाव ठीक नाही, त्याच्यामुळे काहीतरी झालं वगैरे असं नाहीये. Baramati airport is operational, properly operational. Commercial flights त्या एअरपोर्टवर होत नसल्या तरी प्रायव्हेट फ्लाईट्ससाठी तो एअरपोर्ट आणि हवाई ट्रेनिंगसाठी, फ्लाइंग ट्रेनिंगसाठी तो एअरपोर्ट भरपूर वापरला जातो. आता पॉइंट एक असा येतो की VVIPच्या बाबतीत जेव्हा ऍक्सिडेंट होतात तेव्हा थोडंसं असं म्हटलं जातं की त्या VIPनी काहीतरी आग्रह केला की रात्र असली तरी मला पोचायचंच आहे किंवा तुझे फ्लाइंग आवर्स संपले असले तरी तुला मला न्यावंच लागेल वगैरे, त्याच्यामुळे काहीतरी झालं वगैरे, अशा काहीतरी घटना पूर्वी झाल्याचं किंवा काही प्रमाणात वाहतूक धोक्यात आल्याचं, म्हणजे ती फ्लाईट धोक्यात आल्याचं वगैरे अशा काही कथा आपण ऐकत असतो.
हो. बरोबर.
तसंही काही या बाबतीत झालेलं मला झाल्याचा स्कोप दिसत नाही, कारण सकाळी विंटर सीझन अजून सुरू आहे. सकाळी जानेवारी महिन्यातल्या एका सकाळी 8:10 मुंबईहून टेक ऑफ एका लिअर जेटनी करणं आणि ते अवघ्या 200 किलोमीटर पर्यंत, म्हणजे फ्लाइंग डिस्टन्स 200 किलोमीटर आहे धरतो मी साधारण, 250 व्हॉटेव्हर, तेवढं त्यांनी कव्हर करणं आणि तासाभरात त्यांनी लँडिंगसाठी उतरणं हे अगदी नॉर्मल आहे. याच्यामध्ये काही फ्लाईट ड्युटी टाइम लिमिटेशनचा इश्यू आला असू शकतो, पायलट फटीग असू शकतो किंवा बाकी काय असू शकतो, असं नाही. मला आत्ता तरी म्हणजे आपण DGCA एन्क्वायरीसाठी थांबलं पाहिजे हे अगदी क्लिअर जरी असलं तरी मला आत्ता तरी असं दिसतंय की हा टेक्निकल प्रॉब्लेम विमानामध्ये होणे, तांत्रिक बिघाड विमानामध्ये होणे अशाच प्रकारचा काही भाग आहे. शेवटचा एक पॉईंट मी इथे सांगू इच्छितो, थोडंसं उद्बोधक किंवा प्रबोधन आपण असं म्हणू प्रेक्षकांसाठी, की सोशल मीडियावर विशेषतः गेले 2-3 तासापासून प्रचंड प्रमाणात घातपात आहे, मुद्दाम घडवले वगैरे अशा प्रकारच्या अफवा या फार मोठ्या प्रमाणावर पसरवल्या जात आहेत आणि त्या काही पत्रकार सुद्धा त्याच्यामध्ये काय काय बोलतायत वगैरे असं मला दिसलं. हे कृपया थांबवलं पाहिजे. असं एक थोडं प्रबोधनाचा रोल आपण या निमित्ताने घेऊ, कारण जे विमान हे सेकंड अटेम्प्टमध्ये लँडिंग करण्यासाठी आलं, पहिला अटेम्प्ट त्यांनी लँडिंग केला तो काही टेक्निकल कारणाने झाला नाही म्हणून वळून फिरून परत दुसरा अटेम्प्ट लँडिंगसाठी आलं आणि त्यावेळी अपघातग्रस्त झालं.
हां. हां.
याचा साधा अर्थ असा की ह्याच्यात काही घातपात वगैरे नाही, हे कोणी मुद्दाम ठरवून केलेलं वगैरे असं नाही, हे आपण पहिल्यांदा क्लिअर केलं पाहिजे.
बरोबर.
बाकी अपघाताची कारणं काय असतील हे अर्थातच प्रदीर्घ एन्क्वायरी होऊन त्याच्यातून काय टेक्निकल फॉल्ट्स होते वगैरे हे सगळं निघेल.
बरोबर.
घाईघाईने काही निष्कर्ष काढण्यात अर्थ नाही, परंतु घातपात वगैरे अशा काही गोष्टी केवळ एक महाराष्ट्रातली वजनदार राजकीय व्यक्ती या अपघातामध्ये निधन पावलेली आहे म्हणून त्याच्याबद्दल काहीतरी अफवा पसरवणं असं लोकांनी करणं टाळावं आणि सोशल मीडियावर अशा प्रकारच्या अफवा वगैरे पसरवू नयेत, एवढं आवाहन या निमित्ताने तुमच्या प्लॅटफॉर्म मार्फत मी करू इच्छितो.
हं. बरोबर.
प्रशांत.